स्पर्धात्मक परीक्षांमधील सातत्यपूर्ण यशामुळे नावारूपाला आलेल्या विद्या प्रबोधिनीकडून कोल्हापुरात पोलीस भरती प्रशिक्षण सुरू करण्यात येणार आहे. मिशन खाकी या नावानं सुरू होणाऱ्या या बॅचमध्ये लेखी तसंच मैदानी अशा दोन्ही स्वरूपाची तयारी करून घेतली जाणार आहे. त्या अंतर्गत पोलीस भरतीसाठी पंचवीस डिसेंबरला विशेष मार्गदर्शनपर कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे.
राज्यात पोलिसांच्या रिक्त जागा भरण्याचं शासनानं घोषित केलंय. पोलीस भरतीकडे ग्रामीण तसंच शहरी तरुणांचाही मोठा ओढा आहे. पदसंख्या मोठी असली तरी निवड होण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि नियोजित तयारीही तितकीच महत्त्वाची असते. स्पर्धात्मक परीक्षांमधील बारा वर्षांचा अनुभव असलेल्या आणि दर्जेदार प्रशिक्षणातून स्पर्धा परीक्षेत ठसा उमटवलेल्या विद्या प्रबोधिनीमार्फत कोल्हापुरात पोलीस भरती प्रशिक्षण देण्याचं ठरवलंय. मिशन खाकी या नावानं सुरू होणाऱ्या या बॅचमध्ये लेखी आणि मैदानी अशा दोन्ही स्वरूपाची तयारी करून घेतली जाणार आहे. विद्या प्रबोधिनीची तज्ज्ञ मार्गदर्शन टीम, प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र मार्गदर्शक, भरपूर सराव चाचण्या, सर्व विषयांचं छापील साहित्य अशी अकॅडमीची वैशिष्ट्ये आहेत. प्रशिक्षणार्थींना माफक फी आकारली जाणार असून प्रशिक्षणामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधाही उपलब्ध आहेत. पोलीस भरती प्रशिक्षण संदर्भात पंचवीस डिसेंबरला विद्या प्रबोधिनीमध्ये विशेष कार्यशाळा होणार आहे. त्यामध्ये इच्छुक उमेदवारांनी सहभागी होण्याचं आवाहन विद्या प्रबोधिनीचे संचालक राजकुमार पाटील यांनी केलंय. त्यासाठी विद्या प्रबोधिनीच्या शाहूपुरी चौथी गल्लीतील शहाजी लॉ कॉलेज समोरील कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा पंच्याण्णव पंचेचाळीस अडतीस एकाहत्तर एकसष्ट या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.